I I I कुठे चालले कुठे चालले?
आली इकडे स्वयंपाक करायला.
स्वयंपाक कराय आले वे. बघा हे आमच्या आत्याचं घर आहे बघा, कसं कसं रंगवलंय, कसलं भारी भारी केलंय बघा. इथं बॅलर मी आले आपले तुला दाखवायला.
तू कसं आली?
अहो ही घर बघा कसलं, ही बंगला म्हणते ती बघा. अगं ही दरवाजा ही नवीन नवीन केलंय बघा. आणि अगं ही स्वयंपाक खोली.
आज आज जाऊन दाखव, आज जाऊन दाखव.
आज जाऊन दाखव घरवरच.
किचन किचन हाय.
आत्याला धावते की आत्या झाल्या का पोळ्या?
होय होय झालं. तू बस जेवायला.
हा, बसायला लगेच आवाज सवासनी जेवायच्या आधी मला बस जेव घालचाल का तुम्ही?
नाही, तुला यायला घातलं म्हणजे माझं पुढलं सगळं होईल.
कडाई कुठे
होय आई कडाई का बरं बघा घेतली तुम्ही?
कडे आत्या
भजी करायचंय
तरी मी ओळखलंच होतं.
तुला आवडते तर ग जरा
मला नाही तर आता आवडत व.
खात जा की असू दे.
मिरची एवढ्या कशाला ठेवलेल्या इथं?
ती हिरव्या मिरचीची बा आमटी करायची.
होय चांगली करा बरं का.
तूच कर गे.
अहो मी चालले ना, आल्यावर करते वाटली तर. थांबा मला घरी जाऊ द्या नीटनेटकं फिरून.
ते चालले लेकराचं.
ए बोल का धरी तुझा मोबाईल.
वरच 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 दाखवतं. इथं इथं काय दाखवतं का?
तर मित्रांनो चला इकडे तुम्हाला आत्याचं घर दाखवते बघा. लावून ठेवलंय आत्यानं, कुत्रं जाईल म्हणून. मी उजेड आहे का यात? काही असं लय भारी केलंय बघा आत्याने ह्यावेळेस. आता काही पी व्ही पी का काय तसलं म्हणते ती केलंय का पडद ते पुण्या मुंबईमध्ये नसतंय तसलं भारी केलंय इथं. हो काही तर टीव्ही तर बघा केवढा मोठा आहे. हो का टीव्ही दिसला का? टीव्ही पावडरचं डबन, तेलाचं पियन सगळं इथं आहे. इकडे किचन आहे बघा. ही बेडरूम आहे. बघा ही बेडरूम. या आत्या म्हणजे ह्यांची धाकटी चुलते बघा. आणि बघा इकडे ही किचन आहे. किचन मध्ये मी फरशी बिरशी लावून ही देवघर बघा किती मस्त आहे. झकासच आहे का नाही देवघर? देवघर एकच नंबर आहे बघा बघा. ही ह्यांनी बी आल्या आहे बघा बघा पोरं घेऊन. ही चालले ती कुठं ह्यांनी ताय पोरं चालले ती. मी आले इथं पोळ्या कराय बघाय आले ती देखरेख कराय काय काय चाललंय.
अगं म्हणलं कसं कसं केलेलं आहे बघा म्हणलं.
होय मला वाटलं पोळ्याच लाटला काय आलाय.
आमटीची तयारी बाहेर चालू आहे बघ मोठल्या पातेल्यात. हा
आमटीला अजून मिरची कुठं आहे?
चला आता पोळ्या लाटते की मी. आता मला दे एखादा पळपूट.
नाही नाही, तू इथे या, मी ते जुळणी करते दुसऱ्या.
हा बाजायचा चुरी म्हणजे तोंड तिचं पाक भाजून काढा.
का काळी पडते वे तुमची बायको चुलीपाशी बसल्यावर?
काळी पडायचं कुठं काय आहे,
उन्हात गेल्या पडते चुली पडते.
नाही मला वाटलं धूर लागतोय काय की बायकोच्या मायात.
कुचक बोलतो.
हा कुचक कशाला बोलते, चांगलं बोलते की.
चूल भारी आहे इथं, धुरी येत नाही काय नाही.
आम्ही बाहेर करतो ते बी आता शिकले.
पैसा पण भारी आहे, पैसा पण तसाच घातलाय. चुल भारी आहे म्हणून नसतं काय करायचंय.
अहो भाऊजी फ्रीज फ्रीज आहे आपल्यात, फ्रीजच नाही.
आ ह्यात काय स्ट्रिंग असायचं काय स्प्राट असायचं मोकळं.
नाही नाही, तसलं काय नसतंय. कुतमे बितमे ठेवतो आम्ही.
<laughs>
स्प्रिंग असते तर सांगा बघा, लय नेतात बाई पळपड
आम्हाला तसलं पा
अहो एखादी स्ट्रिंग बिंग आणायची.
हा उतरून घेऊ जातो.
नाही तसलं काय नाही रे बाबा. आम- आम्हाला म्हाताऱ्या माणसाला ती पचलं तर पाहिजे.
अवघड आहे. अहो तुम्ही नागा पसरा, आम्हाला पसतंय की.
तर तू बारा वर्षात एकदा यायचा.
तुम्ही रोजच्या रोज येत आहे का? हाय चलती म्हणून इथं. हा तीन प्याय मागताय.
का करायचं? ए बापू का बघतोय वाकून?
पोरी कशी मम्मी बसते बसते.
वाकून चुलत्याला दिसेना बघा कपडे.
ए सराला दाखवा दे मग बापूला. हा बापू बघ.
तू बसा खाली, दुसऱ्या बाजूला बस. दुर्ड्या नाजूकच आता त्यांचं स्वयंपाकच नाजूक असतो, त्यामुळे दुर्ड्या बी नाजूक आहे.
माणसंच नाजूक आहे ते आता इथं. इकडे बघा तांदूळ हे काढून ठेवलंय सगळं. ही आहे पत्र्याची खोली. असं हा पंखा लावून ठेवला काय कर कपाट. आणो आणो तर ह्या आरशात दिसते का ना? हो, आरशात दिसते का तो? तो ह्या आरशात कोण आहे? ह्या आरशात दिसते.
पड्या उलतान
अरे वा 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 वा, आणू कशी दिसतीये.
चार उलतान घेतले.
काय तिकडं जायचं? तिकडं काय आहे नुसतं खेळायला.
असलं कार्य करायचं म्हणल्यावर लागते ती भांडी. तर घर कुठं आपल्या तर आहे ती जरा दोन चार जवळ जवळ.
बेल नाही इथंच आहे माझ्याकडे.
आम्हाला तर घरी एकट्या कोसाला एकट्या कोसाला.
ती तिथं तो तो तिथं बेल नाही.
नाही बाय पहिलं आणत होतो आता.
ए बसा, कोण बसते दुसरं लाटायला. आता म्हणते ती सांगितलं नाही मग कसं आणायचं?
हा आता सगळं
काय पळपड कमी पडते ती का?
कमी नाही जादा पडते ते.
जादा.
ज्यादा माणसंच नाही म्हणाय.
काय करायचं? या की तुम्ही बाजा, मी लाटून देते.
शाबास.
माणसं कमी आहे ती हो.
आज अजून नवऱ्यान लाटाचा काळ ये जाय अजून.
यायचा नाही आलाय, भांडी घासायचा काळ आलाय आता.
<laughs>
आमच्यातलं नवरं काय करत नाही तर त्यांना माहित आहे, मला माहित आहे, बाद झालं. हाय का ना?
त्या व्हिडिओ मध्ये दिसेल त्यांना तसं. तेव्हा खीर ती कुणी घेतलं
कुठलं नवरं नाही तर का आता दुसऱ्या
अहो काय साबणाने काय करायचं त्याच्या खाली ठेवायचं.
ती
बाय नाही तर. आमच्यात एकच नाही बाय.
अगं बस की लाटू लागाय नुसती बसली का काय तर आहे ती इथं.
मला जायचंय दिगंजीला आणि आल्यावर आमटी करायची आहे या
अगं तुमचा
मग मग जागी इथं का थांबली?
कांदा कुटा करून आणि तुम्ही हिथं गाडी हिथं मी चालत जाऊ का?
जागे रस्ता धर सुपाट.
हा रस्ता धरला असता पण दोन तास लागायचा जायला आणि चार तास यायला.
मार की जा, किक मार की गाडीला जा.
आणि
गाडीला किक मारा येत असते म्हणजे मग कशाला दिराची वाट बघितली असती. आतापर्यंत का आधार कार्ड काढून इथं आली असती स्वयंपाक.
आम्हाला चालवत लावलंय, स्वतः आल्या तर गाडीवर मागणं लेकरं घेऊन.
हा.
तुला जेवढं बी चालाय नको म्हणते अजून मी.
मग काय तर घामाघूम झाली नुसती.
चांगल्या पोळ्याला भाज बर का, नाही तर बाया खाताना नाव ठेवते त्या. तुझं नाव सांगेल मी.
बाया ठेवते का तू ठेवते?
मी नाही बाय ठेवत.
बाया कोण नाही तर ठेवत, जावाच ठेवते त्या नाव, दुसरं कोण नाही तर ठेवत.
होय जावा कशा ठेवते त्या.
सासवा म्हणते ते असू दे बाया नवीन हाय पुन्हा करल नीट, पण जावाच लय येत नाव ठेवायला.
होय नवीन आहे म्हणते ते काय.
काय पोळा आहे तशी लखन बसलेला.
ती रिकामी पडल्या.
नाही त्या त्याच्यावर ठेवा म्हटलं
ती घेते का नाही काढून
ते राहू दे
हौसा हौसागाने एकच नात आणली, मोठी याला मोठी राजीनामा दिला काय?
शाळेला
ती बारकी आहे मी.
बारकी चांगली बसली.
ती शाळेला गेल्या म्हणून ही रडत बसली.
तुला ओळखू आली नाही काय?
नाही बाई मला ओळखू आलं.
काय रे नाव काय आहे हिचं?
मी पहिल्यांदाच बघितलं कार्तिकी.
चंचा चंच.
नाही चंचाळा दुसरी आहे.
चमचा नाही
अगं चंचा हाय की माहित आहे की बरं, चंचा आणि कार्तिकी जबर नाव ठेवली त्या आजीनं.
नाही तिचं दुसरं नाव आहे काहीतरी.
तुम्हाला आता इथलं इथं असं माहित नाही का किती आहे?
हिचं होय, तिचं वेदिका नाव आहे ना. ती तवापासून रडते मग दीदी गेली मला नेलं नाही म्हणून.
आजच गेली काय दीदी?
नाही जाते की मग सोनिया नेली ही जाते दररोज.
ते आमची जायची यांचे आधार कार्ड नाही ती मॅडम बसू दिना या.
अजून काढली नाही ती.
मी नरतो काय
हम्म आता का- काढू काढू म्हणून जेव्हा लागायची तेव्हाच त्यांना ध्यान झालं.
बेगत आहे चल बरं.
आमच्या बारकी अजून राहिले नाही,
मला बघू दे नीट.
काय
काल काढली.
कणिक आता म्हणलं की तू कर लागणार.
आज चला आता झालं आता कुठं आग आता मी निघालो आता.
मग चला मी बी निघाली. ए चला पोरांनो.
आणा आणा मोबाईल आणा माझा इकडं.
मोबाईलला तुझ्या का करू ग?
का मोबाईल का तुझ्या खाटली ती काय?
जा चाल घेऊन घेऊन
कुठे निघाले बे आणून? हा, उठा.
चला
जाऊ जाऊ.
अय चल की पोरे, का देऊ बसले, चल चल तुला मी नेतो.
झोक्या बसून न्या.
गोडल्या थांबतोय येतोय का येतोय आमच्या संग?
अजून
हे तर थांबतोय का येतोय आमच्या संग? आ येतोय का थांबतो?
निघाल
आ येते का? बरोबर चला चला खायला देतो मला.
मला बी
आ तू काय बारकी आहेस का आता तुला खायला दे.
अहो मला येताना माझा आणा, माझा
उपवासाचं खायला द्या.
आ
पूनम पूनम
माझा आणा.
यायला
सारखा तुला माझा आणायचा पैसे चाललं आमचं मुलूकभर.
माझी
आमचं पैसे म्हणली बघ आमचं.
मग काय आता कालच्या दिवशी मला एटीएम दिलता आत्या, पण रुपया बी नव्हता एटीएम मध्ये.
इतक्या दिवस तुमचं म्हणू द्या. मग नसल्यावर देतं की माणूस, असल्यावर देतं.
अगं तुला काढायच कळलं नाही त्यातलं.
काढायचं कसं कळत नसते तर.
काय
तुझा कोड द्या ना.
मोकळं कोण ठेवलं का?
मोकळं म्हणजे मोकळं असल्याशिवाय माणूस कोण देईल का?
ती पोळी टाकू द्या कसा.
आता तुम्ही दोघे जावा.